नमस्कार मित्रो हो, खरीप पीक विमा 2023 या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी विमा कंपनीकडून 30 कोटी 55 लाख रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रो हो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 30 कोटी 55 लाख रुपये विमा भरपाई विमा कंपनीकडून मंजूर करण्यात आलेली आहे? चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खरीप 2023च्या पीक विम्यासाठी 30 कोटी 55 लाख रुपये विमा कंपन्यांनी विमा भरपाई म्हणून मंजूर केलेली आहे. मित्र हो, प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हास्तरीय खरीप हंगाम पूर्व बैठका ह्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहेत. त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्याची देखील 29 एप्रिल 2024 रोजी जिल्हास्तरीय खरीप हंगाम पूर्व बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये खरीप हंगामात शेतकऱ्यांना बोगस निविष्ठा विक्री करणाऱ्या कृषी केंद्रांवर कृषी विभागाच्या भरारी पथकाने आकस्मिक तपासणी करून बोगस बी बियाणे, खते, कीटकनाशके विक्रेत्यांवर कडक कारवाई करून अहवाल सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी यावेळी दिलेले आहेत. मित्रो, बोगस बियाणांमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते. त्यामुळे बोगस बियाणे विक्री करणे, शेतकऱ्यांना आवश्यकतेपेक्षा जास्त निविष्ठा खरेदी करण्यास भाग पाडले जाते. कृषी केंद्रावर असलेला बी बियाणे, खतांचा साठा, झालेली विक्री आणि शिल्लक याबाबतचा मोठा फलक दर्शनीय भागात लावण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी या बैठकीमध्ये यंत्रणेला दिल्या आहेत. मित्रो हो, मागील वर्षी राज्यातील पर्जन्यमान कमी झाला असल्याने सध्या पाणी आणि चारा टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. येणारा 1.5 महिन्यांचा कालावधी अत्यंत कठीण असल्याने पाणी आणि जनावरांसाठी चाऱ्याचे नियोजन करावे अशा प्रकारचे निर्देश देखील यंत्रणेला जिल्हाधिकारी यांनी या बैठकीमध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर मित्र हो, परभणी जिल्ह्यात 2023च्या खरीप हंगामामध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये विविध कीड रोगांमुळे, त्याचबरोबर मान्सूनोत्तर अतिवृष्टी, पूर आदी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणजेच लोकल नॅचरल कॅलेमिटीज या जोखीम बाबी अंतर्गत पीक विमा कंपनीकडे आपले दावे दाखल केलेले होते. आणि याच संदर्भात मित्र हो, या बैठकीतून देखील खरीप 2023च्या पीक विम्यासंदर्भात काही महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहेत. तर ती म्हणजे मित्र हो, परभणी जिल्ह्यात 2023च्या पावसाळ्यात तसेच 27 ते 29 नोव्हेंबर या कालावधीत झालेल्या मान्सूनोत्तर पाऊस, अतिवृष्टी, पूर तसेच विविध कीड रोगांमुळे खरीपातील सोयाबीन, तूर, कपासी आदी पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते आणि म्हणून परभणी जिल्ह्यातील 1,93,967 शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणजेच लोकल नॅचरल कॅलिमिटीज या जोखमी बाबी अंतर्गत पीक विमा कंपनीकडे आपली नुकसान भरपाई मिळावी यासाठी विमा दावे दाखल केलेले होते.
त्यापैकी मित्र हो, 1,02,786 शेतकऱ्यांचे विमा दावे हे पीक विमा कंपन्यांकडून स्वीकारण्यात आलेले आहेत. तर एकूण 91,181 शेतकऱ्यांचे पीक विमा दावे हे पीक विमा कंपन्यांकडून विविध कारणांमुळे नाकारण्यात आलेले आहेत. मित्र हो, 1,02,786 शेतकऱ्यांचे विमा दावे देखील पीक विमा कंपन्यांकडून स्वीकारण्यात आलेले असले तरी देखील सध्या केवळ 50,863 शेतकऱ्यांसाठीच 30,55,11,858 रुपये एवढी विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्र हो, उर्वरित 51,923 शेतकरी मात्र अद्याप पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तर मित्र हो, परभणी जिल्ह्यातील 50,863 शेतकऱ्यांसाठी 30,55,11,858 रुपये एवढी विमा भरपाई जी पीक विमा कंपनीकडून मंजूर करण्यात आलेली आहे, ती परभणी जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यातील किती शेतकऱ्यांसाठी ही विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. तर परभणी तालुक्यातील 3871 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 32 लाख रुपये, तर जिंतूर तालुक्यातील 11,537 शेतकऱ्यांसाठी 6 कोटी 43 लाख रुपये, सेलू तालुक्यातील 9683 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 95 लाख रुपये, मानवत तालुक्यातील 3149 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 4 लाख रुपये, तर पाथरी तालुक्यातील 5083 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 51 लाख रुपये, सोनपेठ तालुक्यातील 2621 शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 48 लाख रुपये, तर गंगाखेड तालुक्यातील 5857 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 49 लाख रुपये, तर पालम तालुक्यातील 3380 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 68 लाख रुपये, तर पूर्णा तालुक्यातील 1682 शेतकऱ्यांसाठी 62 लाख रुपये. तर अशा प्रकारे मित्र हो, परभणी जिल्ह्यातील या तालुक्यातील 50,863 शेतकऱ्यांसाठी 30,55,11,858 रुपये एवढी विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्र हो, 51,923 शेतकरी जे अद्याप पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत व ज्या 91,181 शेतकऱ्यांचे पीक विमा दावे जे पीक विमा कंपन्यांकडून नाकारण्यात आलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना देखील पीक विमा नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रशासनाकडून काय नेमकी पावलं उचललं जात आहेत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रो, या संदर्भात जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल, ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.